उल्हासनगरमध्ये एका डॉक्टरने महिलेचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टराला अटक करून तीन तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय.
उल्हासनगर शहरात एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टर विरोधात उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात उल्हासनगर पोलिसांनी तीन तासात आरोपीला अटक करत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या डॉक्टरचे नाव आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलीस ठाण्यात विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ डॉक्टर शहाबुद्दीनला ताब्यात घेत तीन तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे.
आज उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत अ, ही तक्रार अ, आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्वरित तक्रारीची दखल घेऊन आम्ही अ, गुन्हा दाखल केला होता. त्यात अ, तीन तासांमध्ये आम्ही अ, यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर अ, इतर जी कायदेशीर अ, बाबींची पूर्तता होती ती करून तीन तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून अ, चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.